जय श्रीराम. हिंदू सेवा सहाय्य समितीकडून आज माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना एक निवेदन प्रस्तुत करण्यात आलं. उद्या 9 सप्टेंबर, साधारण 83 वर्षापूर्वी 9 सप्टेंबर 1942ला नंदुरबार शहरामध्ये जी संपूर्ण भारतभर जी चले जावची जी आंदोलन चाललेलं होतं, त्याचा मोर्चा 9 सप्टेंबर 1942ला नंदुरबार शहरामध्ये बाल हुतात्मा शिरीष कुमार, शशीधर केतकर, लालदास शहा अशा 5 वीर बालकांच्या नेतृत्वाखाली निघाला आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार झाला आणि ह्या मातृभूमीसाठी हे 5 हुतात्मे धारार्थी पडले. आज त्यांच्या स्मृतींना उजाळा द्यावा म्हणून शासन असेल, प्रशासन असेल किंवा नंदनगरीचे नागरिक असतील, तर काय, तर फक्त नंदुरबार शहरामध्ये ज्या ठिकाणी गोळीबार झाला त्या ठिकाणी एक स्मृतिस्तंभ उभा आहे. काही उद्यान, काही रस्ते, काही सभागृह यांना नाव देण्याच्या पलीकडे आजपर्यंत काही झालेलं नाही. आम्ही आज ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की जे हुतात्मा शिरीष कुमार यांच्या टिळक रोडवर जे तत्कालीन त्यांचं जे घर आहे ते घर आता पडक्या स्थितीमध्ये आलेलं आहे. त्या घराच्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक उभारावं. त्या राष्ट्रीय स्मारकामध्ये जो काही निधी आहे आर्थिक, तो DPTC म्हणजे जिल्हा नियोजन समिती जी आहे त्याच्यामधून त्याची आर्थिक तरतूद करावी. त्याचप्रमाणे त्या राष्ट्रीय स्मारकामध्ये या 5 बाल हुतात्म्यांचे पुतळे उभारावे, त्यांचे तैलचित्र, त्यांचे माहितीपट उभारावं. त्याचप्रमाणे 9 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर हुतात्मा सप्ताह म्हणून हा संपूर्ण सप्ताह साजरा करावा. विद्यार्थ्यांसाठी प्रशासनाकडून सामाजिक संघटनेच्या मदतीने निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असेल, या अशा स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या या स्मृतींना उजाळा देण्याचं काम या माध्यमातून व्हावं असं या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवलेलं आहे. आम्ही प्रशासनाला तळमळीने विनंती करतो की ज्या बाल हुतात्माच्या नावाने या नंदनगरीचं नाव आहे, ओळख आहे भारतभरामध्ये, हे भारतातले सर्वात लहान वयातले हुतात्मा झालेले आहेत, त्यांच्याविषयी आम्ही काही करणार आहोत का? का फक्त आम्ही निवडणुका आल्या, कार्यक्रम आले, का फक्त त्या शब्द बाल हुतात्मा सैनिकांच्या शहरामध्ये आम्ही राहतो, त्या भूमीवर राहतो, इथपर्यंतच मर्यादित राहणार आहोत? आम्ही या निमित्ताने विनंती करत आहोत की खऱ्या अर्थाने हुतात्मांना जर का स्मृतींना उजाळा द्यायचा असेल तर त्यांच्या स्मृती टिकवून ठेवाव्या लागतील आणि त्या टिकवून ठेवायच्या असतील तर राष्ट्रीय स्मारक बनवून त्या ठिकाणी आपण याला न्याय द्यावा अशी विनंती करतो, थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम.